नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News आपलं स्वागत आहे. मी पूनम फडतरे. आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगलीत मतदार जनजागृती अभियान सुरू करण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी स्वीप उपक्रमाअंतर्गत विविध उपक्रम हाती घेण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना यांच्या प्रमुख उपस्थितीत मतदार जनजागृती अभियान आयोजित करण्यात आलं आहे. सुजाण नागरिकांनी सुजाण मतदान व्हावे, सर्वांनी मतदान करावे असं आवाहन यावेळी करण्यात आलं. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत, निवडणूक नोडल ऑफिसर आणि अतिरिक्त उपायुक्त मौसमी बर्डे यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम विश्रामबाग येथील कल्पद्रुम क्रीडांगण परिसरात घेण्यात आला.
सगळ्यात आधी नमस्कार सगळ्यांचं. आणि जसं प्रत्येक क्रिकेटमध्ये प्रत्येक धाव इम्पॉर्टंट असतो, तसंच मतदानमध्ये प्रत्येक मत इम्पॉर्टंट असतं. तर आणि आताच कळालं की या एरियाची पर्सेंटेज सगळ्यात कमी होती. तर आपण सगळे ॲज अ इंडियन सिटीजन हे प्लेज करूया की या वेळेस ट्वेंटी थर्ड एप्रिलला आपल्या आपल्या मतदान सेंटरमध्ये जाऊन आपण ते पर्सेंटेज हंड्रेड पर्सेंट आणायचं एक प्लेज करूया आणि त्याच्यासाठी आप आपापली जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे प्लीज पूर्ण करा आणि आणि ट्वेंटी थर्ड एप्रिलला जाऊन मतदान करा. Thank you.
Sweep म्हणजे Systematic Voter Education and Electoral Participation या अभियानाअंतर्गत मतदार ज जनजागृतीचा जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या सांगलीच्या स्मृती मानधना, त्यांचे वडील श्री श्रीनिवास मानधना, माझे सहकारी आणि जिल्हा परिषदचे सी ई ओ अभिजित राऊत, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे माझे सांगली मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी स्मृती मानधनांचं धन्यवाद व्यक्त करतो की आपण आपल्या व्यस्त शेड्यूलमधून एका चांगल्या सोशल कॉजसाठी त्यांनी वेळ काढलेला आहे. आपल्या जिल्ह्याला ज्या फक्त जिल्ह्याच्या आयकॉन नसून पूर्ण नॅशनल आयकॉन आहे अशा ज्या आपल्याला व्यक्तिमत्व आज आपल्या कार्यक्रमाला आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी लाभलेलं आहे आणि आपण आमचं इन्व्हिटेशन स्वीकारलं याबद्दल आपले धन्यवाद.
सर्व मतदारांना आज आपला गुढीपाडवा आहे. सीओ साहेबांनी आपल्याला गुढीपाडवाच्या सुद्धा शुभेच्छा दिल्या. प्रत्येक नवीन वर्षाच्या वेळेस आपल्याला माहिती आहे की फर्स्ट जानेवारीला आपण नेहमी काही ना काही संकल्प करत असतो की मी आता एक्सरसाइज करणार, मी बारीक होणार किंवा काहीतरी मी नवीन सवय लावून घेणार. तर आज सुद्धा असा आपला मराठी नवीन नवीन वर्ष चालू होत आहे आणि आज संकल्पाचा दिवस आहे. तर माझं सर्वांना हे आव्हान राहणार आहे की या नवीन वर्षाचा संकल्प असा असणार आहे की आपल्याकडे शंभर टक्के मतदान करायचं आहे सगळ्यांनी. इच वन टीच वन, म्हणजे जसे आपण सगळे आलेले आहात तसंच आपल्या बरोबरीने जे इतर लोक असतील त्यांना आपण सगळ्यांनी आमचे अँबॅसेडर म्हणून या परिसरामध्ये मतदानाबद्दल आपण इतरांना प्रोत्साहित करायचं आहे. जेव्हा आपण मागच्या इलेक्शनची आकडेवारी काढून बघतो तेव्हा असं जाणवलं आहे की एक अर्बन अपॅथी, म्हणजे जे शहरी भागातले जे मतदार आहेत त्यांच्यामधलं मतदानाचं पर्सेंटेज हे अतिशय कमी असतं. आणि मला असं वाटतं की आज जे आमच्या समोर रिकाम्या चेअर्स दिसत आहेत त्याच्यामुळे खरोखर जी आपण अर्बन अपॅथी म्हणतो किंवा शहरी मतदारांमध्ये जे एक हे असते पार्टिसिपेशन न करण्याची एक अपॅथी असते ती खरोखर आहे. आणि मला वाटतं अजूनही आम्हाला याच्यामध्ये मेहनत केली पाहिजे. आम्ही नक्कीच त्या बाबतीमध्ये मेहनत करू, आणखी लोकांना याच्यामध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहित करू. यावेळेसच्या इलेक्शन्समध्ये no voter to be left behind हा इलेक्शन कमिशनचा एक यावेळेस आमचा मोटो आहे की कोणताही मतदार हा सुटला नाही पाहिजे. आणि त्याच्यासाठी अगदी मतदार यादीमध्ये नवीन नाव नोंदवण्यापासून तर त्यांना सर्वांना मतदान करून घेण्यापर्यंतची जी काही प्रक्रिया आहे त्याच्यासाठी आमच्या जिल्हा प्रशासनाने खूप मेहनत घेतलेली आहे. यावेळेस आपला एक नवीन आणखी या इलेक्शनमध्ये जो बदल झालेला आहे तो म्हणजे ई व्ही एमवर सगळ्यांनी मतदान केलेलं आहे, पण त्याचबरोबरीने यावेळेस व्ही व्ही पॅट नावाची जी आपली मशीन आहे म्हणजे voter verifiable paper audit trail, याचा अर्थ की आपण ज्या उमेदवाराला मत कर देतो आहोत त्याची चिठ्ठी, नावाची चिठ्ठी आपल्याला सात सेकंदासाठी दिसणार आहे आणि तिथून ती ड्रॉपबॉक्समध्ये पडणार आहे. तर ही सुद्धा माहिती जी आहे ती आपण आपणही करून घ्यावी. यासाठी आपल्याला सर्व वेबसाईट्सवर किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, तहसील कार्यालयामध्ये आपण voter awareness campaign through machines available करून दिलेले आहेत, तिथे आपण जाऊन माहिती करू शकता. वेबसाईट्सवर, यूट्यूबवर आपण याचे व्हिडिओज बघू शकता आणि इतरांनाही या बाबतीमध्ये आपण थोडं माहिती द्यावी. मी अधिक वेळ घेणार नाही. आपण सर्वजण ज्या स्मृती मानधना आलेल्या आहेत, आपले आजचे प्रमुख अतिथी आहेत, त्यांचे त्यांना ऐकायला हे उत्सुक असणार आहे. मी सर्वांना एवढंच आवाहन करेल की मला जे मागच्या सांगण्यात आलं होतं की दोन हजार चौदामध्ये सांगली मतदारसंघामध्ये सांगलीची जी आपली असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे हिने हिचं वोटिंग पर्सेंटेज सर्वात कमी होतं आणि पर्टिक्युलरली ह्या एरियामध्ये पण बऱ्यापैकी कमी पर्सेंटेज होतं. तर सर्वांना माझं एवढंच आव्हान राहणार आहे की सांगली मतदारसंघातही ओव्हरऑल आपलं वोटिंग पर्सेंटेज वाढवायचं आहे आणि किमान आपली जी विधानसभा हे आहे कॉन्स्टिट्युएन्सी, असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे, ती सर्वात जास्त मतदान या एरियामध्ये होईल असं मी आपल्याला आवाहन करतो. आणि मतदान करताना आपण कोणतेही प्रलोभन किंवा भय किंवा इतर कोणत्याही बाब बाबीला बळी न पडता अगदी आपली विवेक बुद्धी वापरून सत्सग विवेक बुद्धीने मतदान करायचं आहे, एवढंच मी आपल्याला आवाहन करेन. आणि आपण आज इथे आलात, आमच्या या मतदार जागृतीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो.
नमस्कार, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सांगली जिल्हा प्रशासनाद्वारे स्वीप या ॲक्टिव्हिटीमध्ये गुढीपाडवा मतदान वाढवा हा एक उपक्रम घेतला आहे आणि यामध्ये हाच मूळ उद्देश आहे की आपला सांगली जिल्ह्याचं जे गेल्या वेळेसचं मतदान सांगली लोकसभा मतदारसंघाचं चौसष्ट टक्के होतं ते वाढवून आपण शंभरपर्यंत कसं जावं हे आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्यासाठी आज श्रीमती स्मृती मानधना यांचा आपण एक कार्यक्रम घेतला आहे आणि याशिवाय सुद्धा सर्व प्रकारचे वोटर्स, मग अगदी ते दिव्यांग जरी असतील, महिला असतील, या सगळ्यांना आवश्यक त्या सगळ्या सुविधा प्रशासन पुरवतंय आणि त्या दृष्टीनं सर्वांनी दिनांक तेवीस एप्रिल ही एक तारीख आपल्या कॅलेंडरमध्ये आजच मार्क करून ठेवा आणि तेवीस एप्रिलला अधिकाधिक संख्येनं बाहेर पडून आपण विक्रमी मतदान करूया आणि हेच मी आवाहन सर्वांना करतो. विशेषतः आमच्या ग्रामीण भागातल्या नागरिकांना हे आवाहन आहे की आपल्या या मतावरती आपल्या देशाचं, आपल्या भागाचं भवितव्य अवलंबून आहे, त्यामुळे ही तारीख अजिबात चुकवू नका आणि निश्चितपणे मतदान करा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Maharashtra Vruttdarshan News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.